आता आलोय आम्ही देवदुर्गवरून घरी आणि पाऊस चालू झालाय, वारा सुटलाय भरपूर आणि कदाचित पाऊस येणार. वातावरण पावसाचं झालंय. थांबा तुम्हाला दाखवते मी. हे आमचे कोंबडे. बारीक बारीक चालू झालाय पाऊस. कंटिन्युअसली येत नाही, म्हणजे असं एकदम स्लो बारीक येतो आणि उन्हामध्येच पाऊस येतो, त्याच्यामुळे काय जर जोरात पडला ना दोन चार दिवस कंटिन्यू तर मग पेरणी चालू करतील, पण काय पाऊसच नाहीये. पडतोय बघा, एवढा दिवस पाऊस नव्हता आणि आज एवढा पाऊस पडलाय. बाबा, आणि घरासमोर एवढं पाणी साचलंय आमच्या,
तोड कशाला लावतो?
किती पाणी साचलंय.
अरे येऊन यायचे राडा बघणारच नाही का?
बाहेर आहे पाऊस आणि इकडे आहे गरमागरम शिरा आणि चाय
टाकून ठेवलाय बघ, शिरा
मस्त पैकी.
नको.
काढून ठेवलाय. गौर से देखिए इस लड़की को.
लड़की ने औरत है.
अच्छा औरत, इस औरत को
हाँ, इस औरत को गौर से देखिए, इस आदमी.
गौर से देखिए, ये शहर की लड़की, शहर की औरत है,
हाँ हाँ
गांव में आके बसी है. गांव में इसको सात जन्मों का कैद, उम्र कैद हुआ है.
हाँ,
और शहर वालों कमेंट बॉक्स में जाइए और इसके लिए कुछ कमेंट लिखिए, इससे छुटकारा कैसा पाए.
बेचारे. हम्म.
बेचारी सात जन्मों के लिए फंस चुकी है इस गांव में आके,
<laughs> अजून
कोई तो इसे रास्ता दिखाए.
हा काहीतरी रस्ता दाखवा बाबा मला, इथून निघायचा रस्ता दाखवा काहीतरी.
अगले जन्म में तुम दोनों साथ रहे, हम दोनों
कसं निघणार? पाच वर्ष झाले या जेलमध्ये येऊन, इथून निघायचंय मला आता.
बस
बस, मला लॉयर पाहिजे आता, ह्या जेलमधून बाहेर पडायचंय.
घूस दे, घूस दे, घूस दे, नाही तर हे घे,
बस बहुत हो चुका,
<laughs>
फावडा घेऊन निघून जा.
हम बहुत सह चुके हैं इस आदमी के अत्याचार, इस औरत के अत्याचार. ये देखो, कोई औरत ऐसे मासूम बन के ऐसा सब्जी तोड़ने के लिए लगाती है?
हाँ हाँ.
नहीं. जरूर कमेंट में बताइए, हमें सुनना ही है.
<laughs>
ये ऐसा सब्जी कौन तोड़ने लगाता है?
हम.
एक तो कमा के लाओ, एक तो बाजार में जाके मेथी की भाजी लाओ और खुद साफ करके दो.
हाँ. हाँ. आणि खुद बनवा आता मेथीची भाजी.
बहुत हो चुका है तुम्हारे नाटक.
हाँ, हमको आजादी चाहिए.
हमको इस औरत से आजादी चाहिए.
हमको इस आदमी से आजादी चाहिए.
बस.
<laughs> बस झाला, बस लय झाला आता. हे मेथीची हे हे हे
सारे शहर वाले, मोहल्ले वाले, गांव वाले सब कमेंट में बताए हमें.
ही मेथीची भाजी खाऊन खाऊन वैताग आलाय मला आता.
आणला आता एक वेळा महिन्यात हम बोलते वैताग आलाय.
मग काय तर काय, अरे कोणतरी मस्तपैकी असं हॉटेलमध्ये घेऊन जायचं, डिनर बिनर करवायचं. हे काय आहे? साफ करा, बनवा, चारा.
पैसे पण पाहिजे.
हा, साफ तर तूच करते.
मग मीच करते.
मी आणतो, मी करून देतो, ते पण बनवायला मला लागतं.
एवढं कोणी केलंय? एवढं हे कोणी केलंय? हे कोणी केलंय?
मी केलाय मी एक मेवा.
हे मी केलंय. हे हे मी केले सगळं. आता येऊन बसलेत हे माणूस साफ करायला.
अजून आम्ही पण आम्ही पण केले आम्ही पण केले.
काय केले? चार चार कांडी साफ केला झाला.
नाही, एक जोडे साफ केले हम लोगों ने.
हा, तू तू अभ्यास कर. अजून और कुछ बोलना चाहते हो आपके डिफेंस में आप तो बताइए.
जिस उजड़े हुए विरासत के लुटे हुए सुल्तानी.
लुटे हुए सुल्तान. <laughs> सुल्तान आप हो सुल्तान.
<laughs> हाँ, वो सुल्तानी
<laughs> हम सुल्तान नहीं है. हम कोण है? सुलतानची बायको कोण होती? <laughs>
कमेंट में बताओ.
आम्हाला माहिती नाही, तुम्ही सांगा कमेंट मध्ये सुलतानची बायको कोण होती.
अरे कोण
<laughs> माहिती नाही. सुलताना,
गुगल आणि ठेला विसरा.
रिजवाना कोण होती?
कोण मुलतानी होती माहित नाही.
<laughs> सोन फक्त जनावरच बघतेय मी. कधी लाईफ मध्ये मुंगूस बघितलं नव्हतं ते येऊन इथे बघितलं. साप बघितलं नव्हतं ते इकडे येऊन बघितलं.
बिच्छू
विंचू कधी बघितलं नव्हतं ते इकडे बघ- येऊन बघितलं.
मग लेपर्ड
हा, ते लेबड काय म्हणतात त्याला, बिबट्या, ते पण कधी रिअल मध्ये बघितलं नव्हतं, इथे येऊन बघितलं.
गावात आलेला.
खतरो के खिलाडी, खतरोची खिलाडी मध्ये आहे मी, है ना हो?
मग हम्म
आणि म्हणतात काय अशी अशी बायको नको म्हणतात.
बिना आवडची,
बघा, असली एवढी चांगली बायको मिळाली यांना, ते पण बिना पगारी, बिन पगारी फुल अधिकारी.
बिना आवडची,
पैसा नाही भेटत त्यासाठी.
बिना ट्रॉफीची खतरों के खिलाड़ी है भैया.
हा, आणि ट्रॉफी पण भेटणार नाही, काहीच मिळणार नाही, तर कशाला काय है ना.
हम्म, चलो अब बताओ, बहुत हो चुका है.
चलो. बहुत हो. हा, खरंच लय झालं आता, बस झालं, इथून निघायचं आपल्याला आता.
बस बात खलास.
बस. मुंबईला जायचंय मला.
मुंबईला काय करते जाऊन? तिथं पाऊस आणि पाणी भरलाय पूर्ण, चाललंय वाहून सगळ्या मुंबईकर डुबलेत पाणी.
नाही
बघ जरा जाऊन.
नाही, मला मुंबईला जायचंय. मला मुंबईचा वडापाव खायचा आहे.
हम्म बघ बया,
इथं भेटता ना
मुंबईचा पा मुंबईचं मुंबईचं पाणीपुरी खायचंय.
घरी पण म्हणू शकत.
पाणीपुरी पाणी डुबलाय तिथं मुंबईच्या पावसात.
गेला वाहून पाणीपुरी मुंबईच्या पावसामध्ये.
नाही, हे खाऊन खाऊन वैताग आलाय मला आता.
पावसाचा पाणी बुडवून देणार तुला.
मला पाणीपुरी खायचंय, वडापाव खायचंय, मिसळपाव खायचंय अजून.
पाव भिजलाय पावसात, पाणीपुरी वडापाव खाणार आहे.
<laughs>
फक्त वरा तेलात राहिलाय, पाव भिजून गेला तिथं पावसात. एवढा पाणी भरलाय मुंबईत आणि वडापाववाला गेला वाहून.
हम्म. मुंबईच आहे ते, मुंबई मुंबईची जागा कोण नाही घेऊ शकत, समजलं का?
कोण घेणार एवढा पाणी?
<laughs> लागला.
ए, सगळंच लागले.
आ
मुंबईमध्ये एवढा पाणी भरलाय, कोण घेणार जागा? नको बाबा, आम्ही आमच्या गावात सुखाने आहे.
जाऊ दे, चला.
मम्मीलाच लागला.
आ ना, मलाच लागलं.
मग
आता हेच खाऊन सुखाने राहतो आता काय.
मग सुका खायचा, सुखाने राहायचा. वल्ला व्हायचं असेल तर मुंबईत जायचं.
हा, हमको जाने का है मुंबई में ओला होके.
इथं पण
हम्म, जाओ.
हम्म. चला मग, ठीक आहे. कोण कोण खातोय अशाच भाज्या बिना वडापाव, बिना पाणीपुरीचं? घ्या,
जास्त झालं फेकते.
फेका, उठाव, सगळं उचलून फेका.
चलो उठाव, उठा के फेको. चलो.
हे मी चालले बनवायला. चला, हे सगळं उचलून फेका आणि किचन मध्ये या पटकन. काय ते फेका सगळं उचलून, बाहेर पाऊस येतोय, सगळं फेका.
मला एक खांबा पाहिजे मला.
काय असतो ते खंबा? हे बघा, आमच्या घरात लय खंबे आहेत बघा, एक दोन तीन, घरात पूर्ण खंबेच खंबे. कोणता खंबा पाहिजे ते घेऊन टाका आणि वर आत किचन मध्ये या पटकन. चला, कोणता पॅक पाहिजे तुम्हाला?
नाही पाऊस चालू.
एक तर एक तर त्या मुकेश अंबानीने तर एक जीबीचा पॅक एवढा ला महाग केलाय, तुम्हाला कोणता पॅक पाहिजे?
ठीक आहे.
कोणता पॅक भेटत नाही. गपचूप ते फेकून इथे या आतमध्ये. चला. मुलांना आता सोयाबीनची भाजी खायची होती, मग त्यामुळे सोयाबीनची भाजी बनवली. मेथीची भाजी सकाळी डब्याला बनवणार. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.